नमस्कार, K News Marathi आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सुशील कांबळे. आपल्यासोबत अ, काही स्थानिक नागरिक आहेत ज्यांनी वन विभागाला बिबट्या पकडण्यासाठी मदत केली आहे. तर अ, ते आपल्याला समजावून सांगतील नेमकं कशा प्रकारे बिबट्याला पकडलं.
रात्री साडेबारा दीडच्या आसपास कॉलेज परिसरामधले काही पालकांचे फोन आले की असं असं आमच्या घराजवळ असं असं प्राणी आम्हाला निदर्शनास आलेला आहे. सुरुवातीला काही कॉलेज प्रशासनामधले काही अधिकारी आम्ही कॉलेजमध्ये एकत्र जमून पहिला पोलिसांना याची कल्पना दिली आणि रात्रीपासून हा बिबट्या हा नागाळा पार्क विवेकानंद कॉलेज समोरील परिसरामध्ये वावरत होता. सकाळी काही ठिकाणी तो पुन्हा दिसण्यात आला. ज्यावेळी बघितलं त्यावेळी सगळी यंत्रणा बोलवण्यात गेली. अग्निशामक असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, kolhapur पोलीस असेल, होमगार्ड असेल, महानगरपालिका श्वान पथक असेल, सर्व लोकांनी काही ठिकाणी विवेकानंद कॉलेजच्या समोर चार जाळे लावण्यात आले. पाठीमागं एम एस सी बीच्या ऑफिसच्या तिथं तीन जाळे लावण्यात आले. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा हा आपला स्थानिक लोकांचा जो आहे, काही कावळा नाक्यावरची जे आहेत, आपली माकडवाली जे आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे जे काही सहकार्य आहे त्या सर्वांच्या सहकार्यामुळे बरोबर एक साडेतीन ते पावणे चार तासांच्या अथक परिश्रमानंतर हा बिबट्या पकडण्यात आलेला आहे.
अ, वन विभागाकडून अ, ज्या जाळी होत्या त्या कमी पडल्या, त्यानंतर त्या जाळी अ, काही स्थानिकांकडून आणण्यात आल्या.
आता काही वन विभागांच्याकडं फक्त सुरुवातीला पहिला एकच जाळी होती.
त्याबद्दल
कॉलेजमधून आम्ही तीन जाळ्या लगेच उपलब्ध केल्या, माकडवाल्यांच्या दोन जाळ्या आणल्या गेलेल्या. अशा प्रकारे सात ते आठ प्रकारचे वेगवेगळ्या ठिकाणी सापळा लावण्यात आलेला.
आणि माकडवाली वसाहतील जे युवक आहेत त्यांचा सक्रिय सहभाग होता यामध्ये.
ह्या लोकांना ह्या आधी सुद्धा काही लोकांनी अशा प्रकारचे प्राणी पकडलेले आहेत हे कोल्हापुरातल्या लोकांना माहिती आहे. ह्या लोकांना त्याचा उत्तम अनुभव आहे आणि त्यामुळे त्यांचा अनुभव इथं पणाला लागला, त्यांचं मदत लागली. खूप चांगल्या प्रकारे या सर्व लोकांनी सहकार्य केलेलं आहे.
त्या टॉकीमध्ये बिबट्या बसलेला होता, तर नेमकं कसं पकडलं, कुठून काय जाळी टाकली,
कसं झालेलं आहे, विवेकानंद कॉलेजच्या समोरून सगळ्यात पहिला डब्ल्यू एच हॉटेल जे आहे, हॉटेलच्या पिछाडीच गेला. पिछाडी जवळपास आठ ते दहा फुटाची जी भिंत होती, भिंतीवरून उडी मारून डायरेक्ट पलीकडं एम एस सी बीच्या जागेत चेंबर होतं, त्या चेंबरमध्ये खाली गेला. जवळपास दीड ते पावणे दोन तास तो बिबट्या त्या चेंबरमध्ये होता. जोपर्यंत साईडनं सगळी यंत्रणा लावण्यात येत नव्हती तोपर्यंत त्याला काय हुसकाहुसकीचा प्रयत्न काय केला गेला नव्हता. ज्यावेळी सगळ्या जाळ्या लागल्या मग पुढची प्रोसिजर सुरू केली.
नेमकं कसं पकडलं, म्हणजे वरून जाळी टाकली?
ज्यावेळी सगळ्या बाजूने जाळ्या लावल्या, एक बाजू फक्त ओपन ठेवलेली, त्या बाजूने येऊन ज्यावेळी सापळा लावण्यात आला, हुसकवण्यात आलं, बिबट्या बाहेर आल्या आल्या पहिला बेशुद्धीचं इंजेक्शन मारण्यात आलं, तिथंच बिबट्याला पकडण्यात आलं.
हा होता बिबट्या पकडण्याचा थरार. अ, यामध्ये काही स्थानिक जे नागरिक आहेत, माकडवाली वसाहतमधील अ, युवक, त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल त्यांचं आभार आहे. याबद्दल धन्यवाद.